मंडळी नमस्कार. मी युथ हॉस्टेलच्या दोडीताल दारवा या ट्रेकसाठी यंदा मी आलो आहे. मी, माझा निश आणि माझी भाची डॉक्टर सायली. आज या ट्रेकचा दुसरा दिवस आहे. काल आम्ही उत्तरकाशीतनं अगोडा येथे आलो आणि अगोडातनं आज बेबरा या अप्रतिम ठिकाणी आलेलो आहोत. मी काही वेळाने तुम्हाला व्हिडिओमधून दाखवेनच, पण तत्पूर्वी माझी जी आवड आहे वाचनाची, मी ठरवूनच आलो होतो की आपण हिमालयाच्या कुशीत जातोय तर नक्कीच आपला एक अभिवाचनाचा प्रयोग आणि निसर्गावरती इतकं छान लेखन केलं गेलेलं आहे तर त्याचा एक व्हिडिओ नक्की आपला असलाच पाहिजे. त्याच्यामुळे अरण्य ऋषी मारुती चित्तमपल्ली सर यांचा चैत्र पालवी हा जो लेख आहे याचा मी अभिवाचन करतो. आपण सगळेजण त्याचा आनंद घेऊया. आणि मला तर विशेष आनंद होतो कारण या निसर्गाच्या कुशीत बसून मी हा आस्वाद घेतोय. पाहूया चैत्र पालवी. डिसेंबर अखेरपासून जंगलातील झाडांच्या पानगळीला सुरुवात होते. ती जानेवारीत देखील चालू असते, पण पतझडीचा वेग फेब्रुवारीच्या सुरुवातीला खूप वाढतो. जिकडे तिकडे पानांचा खच पडतो. वनमार्ग पानांनी झाकून जातात. जाळ रेषावर पाचोळा इतका पसरत जातो की करपून काळा झालेला भाग दिसेनासा होतो. गवत सुकून ते पिवळतीकडे झुकू लागतं. नदीचं वाहणारं पाणी बंद होतं. पात्र उन्हात चमकू लागतं. कुठे कुठे खोलगट भागात पाणी साचलेलं असतं, पण त्यातही आता हिरवेगार शेवाळ दिसू लागतं. पाचोळ्याने त्यांचा पृष्ठभाग झाकून जातो, पाणी सडू लागतं. कुठे डोहात काळेभोर पाणी दिसते, त्याने मात्र सारी पानगळ पोटात घेतलेली असते. शतकानुशतके तळात साठलेल्या पाचोळ्याच्या गाळाच्या रंगाने डोहाचे काळे पाणी दिसू लागतं. अशा या पतझडीच्या दिवसात वाघाला देखील पावलांचा आवाज न करता जंगलातनं चालता येत नाही. तो चोर पावलांनी डोहात उतरतो आणि उन्हामुळे होत असलेली तगमग शांत करतो. अशा दिवसात मला देखील पावलांचा आवाज न करता रस्त्यानं चालता येत नव्हतं. माझ्याच पावलांच्या आवाजाने मी कित्येकदा दचकून जाई. असेच चालले की जमिनीवरचे पक्षी चरू लागताना त्यांची सावट ऐकू येते. मोर तुरुतुरू पाचोळ्यातनं चालत यायचा तेव्हा वाटे कोण जनावर आहे की काय. पाहतो तर मोर आपल्या पिसांनी शेपटी तोलवीत चाललेला आहे. रानकोंबडा पायाने जमीन उकरीत असताना पाचोळ्याचा सरसर आवाज होई. तशाच लाल रंगाच्या चकोत्र्या, त्यांना जर माणसाची चाहूल लागली तर त्या कोकलत सैरावैरा धावायच्या. कितीतरी वेळ त्यांची सावट त्या जूर जाईपर्यंत ऐकू येई.
रस्त्याच्या कडेला मिश्किल सात बहिणींचा थवा पाचोळ्यात चरताना प्रत्येक पान त्या चोचीनं उलथापालथ करून जीव जीवाणू टिपायचा. मोठा गलाटा करीत इकडून तिकडे उडायच्या. तेव्हा हळूवार पानगळ होत असल्याचा भास होई. वर्षभर मी वनराईचे सौंदर्य पाहत होतो. वर्षा ऋतूत नाहून निघालेली वनश्री, पावसाळ्यानंतर तेजपुंज झालेली वनश्री, वृक्षाखालील झुडपे इतकी वाढली की मला 5-10 फुटाकडचं काय दिसत नव्हतं. वाटे यात एखादे अस्वल तर लपलं नाही? एखाद्या बिबट वाघाचे डोळे तर आपल्याला पाहत नसावेत. थंडीच्या दिवसात मध्यरात्रीनंतर झाडाच्या पानापानातून दवाचे थेंब पडत राहायचे. आणि आता हे सारं वैभव टाकून अंगावरची सारी आभूषणं उतरवून निष्पर्ण झाडं उभी आहेत. एक अनेक परीच्या छताचा आकार घेऊन उभी आहेत. वृक्षांचे असंख्य खांब उभे आहेत. आता त्यांच्या फांद्यांचे शिल्प दिसू लागले आहेत. फांद्यांचे शिल्प दिसू लागताच त्या पर्वतावर ते वृक्ष उभे आहेत ते देखील दृश्यमान होऊ लागतात. एरवी सारा पहाड झाडाझुडपांनी आच्छादित असतो. आता पर्वताचा चढउतार दिसू लागतो. कातळ उघडे दिसू लागतात. आंधळ्या डोळ्यासारख्या गुहा दिसू लागतात. सारे वृक्षच एकाच्या शिल्पाप्रमाणे उभे असतात. अर्जुन, मोवई, कुरू, धावडा, सालई, डिकेमलाई या झाडांचे पांढरी साल असलेले बुंधे दिसू लागतात. खरबुजी साल असलेली चीर उभी असते. सुसरीच्या पाठीसारखे साल असलेल्या ऐनाची उंचच उंच झाडं दिसून येतात. तिवस, बिजा, टेंभुर्णी, काकड व गरारी यांच्या साली देखील खरभरीत काळपट वर्णाच्या बेहडा, पिंपळ, उंबर, मोहा, सातवीण या झाडांच्या बुंध्यांना पंख फुटावेत असा आकार दिसू लागतो. त्यांच्या या आधारभूत मुळांमुळं प्रचंड झाडे तोल सांभाळून उभे असतात. कदंब, सावर, कदंबाचे सरळ खांब असलेले आकाशाला भिडलेले असतात. अशा पानगळीच्या दिवसात बहावा पिवळ्या जर्द फुलांनी त्यांच्या तुऱ्यांनी शोभू लागतो. अग्निवर्णांच्या फुलांनी पळस बहरतो तो इतका की जणू जंगलाला आग लागली की काय असं वाटतं. फुलांनी अलंकृत झालेल्या उंच शाल्मलीचे सौंदर्य तर अद्वितीयच. टपोऱ्या तांबड्या फुलात हिरवेगार राघू शोभून दिसतात. फुललेल्या मोहाचा लांबूनच गोड मादक वास येऊ लागतो. या दिवसात ही झाडे माणसांना तसेच पशु पक्ष्यांना देखील आकर्षित करतात. गोंगलांची झाडे तर आकर्षित नसतात. दगडगोट्यातनं उभी असलेली वेड्यावाकड्या फांद्यांच्या या झाडांना मुठी एवढ्या आकाराची सुवर्ण रंगाची फुलं आल्यासारखं वाटतं. पाषाणातून सुंदर शिल्प वर आले आहे. पांढऱ्यावर गुलाबी रंगाची आभा असलेली कांचन वृक्षांची फुलं निष्पर्ण वृक्षांच्या पार्श्वभूमीवर आपलं लक्ष वेधून घेतात. मंडळी, खरं तर मी बसलो हिमालयाच्या कुशीत आणि आज चैत्रपालवीबद्दल मी वाचलं.
इथल्या निसर्गाला म्हणजे त्याचाच एक भाग असलेला महाराष्ट्र आणि इतर सगळ्या भागातलं थोडंसं वर्णन जे आपल्या अरण्य ऋषींनी केलेलं आहे ते नक्कीच त्याला ऐकवावं आणि तो वाचण्याचा आनंद मला मिळावा हाच या अभिवाचनाच्या मागचा हेतू होता. तर थोडासा मागचा भाग निसर्गाचा मी तुम्हाला दाखवतो. हे सुंदर घर, हा मागे असलेला पहाड, अगदी पहाडांच्या रांगांमध्ये हा बेबरा बेस कॅम्प जो आहे, दुसऱ्या दिवशीचा कॅम्प हा इथे वसलेला आहे. हे घर दिसतंय, ही आमची राहण्याची व्यवस्था आहे. अतिशय सुंदर असं वातावरण आणि हा अनुभव साठवून घ्यावा म्हणून ही आधुनिक सोय जी आपल्याला उपलब्ध आहे व्हिडिओच्या माध्यमातून ती आपल्यासमोर मी ठेवली. धन्यवाद, भेटूया.